नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नायलॉन तळायचा कसा. बऱ्याच जणांचं असं होतं की त्यांना नायलॉन तर तळता येतं, बट ते मधापर्यंत तळल्या जात नाही आणि वरून करपायला लागतं. मग ते तसं होऊ नये त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. सर्वप्रथम तुम्हाला लागेल तेवढं नायलॉन एका वाटीमध्ये काढून घ्या आणि कढई गरम करून घ्या. कढई गरम झाल्यानंतर त्या नायलॉनला कढईमध्ये टाका. नायलॉन कढईमध्ये टाकल्यानंतर थोडा वेळ गरम होऊ द्या. एकदम कमी गॅसवरती हे गरम होऊ द्या बरं का. नायलॉनला आजूबाजूनी जोपर्यंत असा व्हाईट व्हाईट हे दिसत नाही ना, व्हाईट व्हाईट दिसायला लागतं. जर का व्यवस्थित नायलॉन भाजल्या गेलं ना तर तो थोडा व्हाईट व्हाईट कलरमध्ये दिसायला लागतं. तसा व्हाईट झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ते काढून घ्या. बघू शकता व्हाईट कलर आलेला आहे. आता शेंगदाणा भाजून घ्या. शेंगदाणा भाजल्यानंतर त्याला पण बाजूला काढून घ्या. आता कढईमध्ये दोन ते अडीच माप तेल टाका. तेलला एकदम हाय फ्लेमवरती आधी गरम करून घ्या. तेलामध्ये एक नायलॉन सोडून पहा, जेणेकरून आपल्याला कळेल की तेल व्यवस्थित गरम झालं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये नायलॉन सोडा. नायलॉन सोडल्यानंतर आपली गॅस की नाही एकदम कमी करून घ्या.
फुल गॅसवरती नका तळू बरं का, एकदम लो फ्लेम करा. फुल गॅसवरती जर का तळलं ना तर ते मधापर्यंत तळलं जात नाही, वरून करपल्या जातं. त्यासाठी आधी आपण तेल गरम करून घ्यायचं आणि जेव्हा आपण नायलॉन सोडतो तेव्हा एकदम कमी गॅस करायचा. बघू शकता आपला नायलॉन हा फुगलेला आहे. बघू शकता पूर्णपणे नायलॉन तळलेला आहे. अशा पद्धतीने नायलॉन तळायला पाहिजे. सगळे नायलॉन हा एका कढईमध्ये काढून घ्या. आता हा शेंगदाणा नायलॉनमध्ये टाका. आता या नायलॉनमध्ये थोडीशी चटणी टाका.
आपण बाई नाही माटी नाही बसली काही. मग माटी तुमच्या
चवीनुसार चटणी टाका. जास्त तिखट खाऊ वाटत असेल तर थोडी जास्त चटणी ॲड करा. व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे एक मीठ आहे, सेंधा मीठ, जे की उपवासासाठी खात असतात. मी हे मीठ यामध्ये ॲड करते. बघू शकता चवी चवीनुसार मीठ ॲड करा. अजून लागत असेल तर अजून मीठ टाका त्याच्यामध्ये.
अशा प्रकारे हा नायलॉन तळला जातं. व्हिडिओ जर का आवडला असेल ना तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचेल. व्हिडिओ जर का पूर्ण पाहिला असेल ना तर thank you so much. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.